प्रसिद्ध कथाकार बाबासाहेब परीट यांची भारत सरकारच्या साहित्य अकादमीच्या संमेलनासाठी निवड. बाबा परीट यांच्या कथेवर साहित्य अकादमीची मोहर. साहित्य अकादमी संमेलनात महाराष्ट्रातून बाबा परीट यांची एकमेव निवड. दुःखाच्या खाईत कडेलोट झालेल्यांची दुःखे नेमक्या शब्दात पकडून त्यांच्या वाटेत फुले पसरण्याचा प्रयत्न करणारा नव्या उमेदीचा मातब्बर कथालेखक म्हणजेच बाबासाहेब परीट होय. सहा अखिल भारतीय साहित्य संमेलने गाजवून सिंगापूर येथे झालेल्या तिसऱ्या विश्व साहित्य संमेलनात दमदार कथाकथनाने मराठी कथा साता समुद्रापार नेणारा तरुण कथाकार बाबासाहेब परीट यांच्या कथेवर भारत सरकारच्या नवी दिल्लीच्या साहित्यांची मोहर पडली आहे. नवी दिल्ली येथे अकरा मार्चला होणाऱ्या साहित्य अकादमी संमेलनात महाराष्ट्रातून बाबांची एकमेव निवड झाली आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील स्वातंत्र्यावेळी बंडाचे निशाण फडकवणाऱ्या बिळाशीचा हा तरुण कथाकार शाळकरी वयातच लिहिता झाला. त्याच्या लेखनाची नाळ फाटक्या माणसाला उभी करण्यासाठी आहे. त्याच्या कथेचा बाज विद्रोहाचा अंगार फुलवणारा आहे. त्याच्या कथा या फाटक्या माणसाच्या पण धडपणे उभे राहणाऱ्या उमेदीच्या लोकांच्या आहेत. जगण्यातला असह्य दाह कथेत रूपांतरित होतो. रक्तात पेटलेल्या सूर्याला हाकारीत त्याची कथा पुढे सरकते. साहित्यिक वाटचालीबरोबरच सामाजिक कार्यातही तो अग्रेसर राहतो. दरवर्षी दहा विद्यार्थ्यांना तो शैक्षणिक दत्तक घेतो. पगारातील काही रकमेतून दरवर्षी दर्जेदार वाङ्मय, नियतकालिके, पुस्तके खरेदी करतो. गावातील महिला व तरुणांना एकत्र करून दोन हजार दोनमध्ये त्यांनी संपूर्ण गावात दारूबंदीही केली आहे. डी जे डॉल्बी बंदीसाठी सुद्धा तो प्रयत्नशील असतो. व्यंकटेश माडगुळकर, द मा मिरासदार, शंकर पाटील या दिग्गज कथाकथनकारांचा समृद्ध वारसा बाबाची कथा पुढे नेत असताना त्यांनी स्वतःची खास शैली विकसित केली आहे. महाराष्ट्रातून त्याची एकट्याची दिल्ली येथे निवड झाली आहे. ही साहित्य अकादमीने त्याच्या साहित्यावर उमटवलेली मोहर आहे. एका प्राथमिक शिक्षकाची ही साहित्यातील विश्वभरारी तरुणांना उमेद देणारी अशीच आहे. बाबाच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.